नमस्कार. सायली ही लग्नाला जायला तयार झालेली असते, निघालेली असते. तेवढ्यात तिथे मधुभाऊ येतात आणि म्हणतात, साऊ बाळा, अगं माझा आशीर्वाद नाही घेणार का तू? तेव्हा आता मधुभाऊ असं म्हणतात, सायलीला खूपच बरं वाटतं. सायली लगेच मधुभाऊंना नमस्कार करते आणि त्यांचा आशीर्वाद घेते. मधुभाऊसुद्धा तिला चांगला आशीर्वाद देतात आणि सायली मधुभाऊंना मिठी मारते. मधुभाऊ म्हणतात, सायली तुला जे पाहिजे ना ते तू मिळवतेस, खरंच तू खूप खूप भारी मुलगी आहेस. तेव्हा लगेच सायली म्हणते, मधुभाऊ चला ना तुम्ही पण माझ्या लग्नाला. तेव्हा मधुभाऊ काहीच बोलत नाहीत. मग कुसुम सायलीला घेऊन इथे मांडवात येते. इथे लग्नामध्ये आल्यावर सायलीला बघून सर्वजण तमाशा करतात. प्रिया तर पूर्ण मांडवच डोक्यावर घेते. आता मात्र सायलीच्या बाजूने कोणी बोलत नाही म्हणून अर्जुनला राग येतो आणि तेवढ्यात तिथे आता मधुभाऊ आलेले असतात. मधुभाऊंना बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. मधुभाऊ सगळ्यांना म्हणतात, थांबा थांबा, सायलीला कोणी काही बोलणार नाही, कारण सायली हीच खरी तन्वी आहे. आता मात्र मधुभाऊंनी तर येऊन इथे मोठा बॉम्बच टाकलेला असतो. कारण लगेच प्रिया म्हणते, काही काय बोलताय तुम्ही, मी खरी तन्वी आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही, सायली हीच खरी तन्वी आहे. आता मात्र ते बोलल्यामुळे रविराज, प्रतिमा, कल्पना, पूर्णाजी, प्रताप हादरूनच जातात. नक्की मधुभाऊ काय बोलतायत. प्रियाला माहिती असतं सायली हीच खरी तन्वी आहे. प्रियासुद्धा हादरलेली असते आणि नागराज देखील. पण प्रिया ही नाटक करत असते. मधुभाऊंना म्हणते, खोटं बोलतायत हे, एक नंबरचे हे खोटारडे आहेत आणि त्यांच्यासारखी ही त्यांची मुलगी पण सायली, दोघंही खोटारडे आहेत, कुणीही यांच्यावर विश्वास ठेवू नका. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हा बघा, हा सायलीचा लहानपणीचा फोटो आहे माझ्याजवळ. आता मात्र लगेच मधुभाऊ हे रविराजला सायलीचा लहानपणीचा फोटो दाखवतात आणि फोटोवरून लगेच रविराजला कळतं की हीच माझी सायली आहे, तन्वी आहे. म्हणजे सायली हीच खरी आमची तन्वी आहे. हा माझ्या तन्वीचा लहानपणीचा फोटो आहे हे रविराज लगेच ओळखतो. आता मात्र प्रियाचे चांगलेच बारा वाजलेले असतात. मधुभाऊंनी सर्वांना येऊन सायली हीच खरी तन्वी असल्याचं मोठं सत्य सांगितलेलं असतं. आता रविराज लगेच सायलीजवळ जातो आणि सायलीला मिठीच मारतो आणि म्हणतो, तन्वी, तरी मला असं माझं आतलं मन सांगायचं की आमचे गुण, आमचे सगळे संस्कार हे या सायलीमध्येच दिसतात. अशी एकदम सालस, तेजस्वी, हुशार मुलगी आमचीच असू शकते. तेव्हाच मी म्हटलं होतं की ही नक्की सा तन्वी तर नसेल ना? तेव्हा असं माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. पण ही प्रिया तन्वी म्हणून आमच्या आयुष्यात आली आणि सगळं चित्रच पालटलं. आमच्यातले गुण, आमचे संस्कार या प्रियामध्ये मला दिसतच नाही, कारण असा चिडचिडपणा, असा असा आगाऊ उर्मटपणा आमच्या तन्वीत कधीच नव्हता. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, हो, आणि जसं प्रतिमा जेवण बनवते तिच्या हातची चव आहे तशीच सायलीच्या हाताला देखील चव आहे. प्रतिमाचे सुद्धा भरपूर गुण सायलीमध्ये उतरले आहेत भाऊजी.
तेव्हा आता लगेच प्रतिमाला सुद्धा कळतं की सायली ही आपली सख्खी मुलगी आहे. आता प्रतिमा तर खूपच खुश होते. प्रतिमा जाऊन लगेच सायलीला मिठी मारते. आता सर्वजण मिळून प्रियाला म्हणतात की तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि रविराज प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि म्हणतो निघ आता, तुझा आणि आमचा काही संबंध नाही, तू आमची मुलगी नाही आहेस, तू खोटारडी मुलगी आहेस एक नंबरची, आमची खरी मुलगी तर सायली आहे. आता खऱ्या तन्वीचं आणि अर्जुनचंच लग्न होणार. आणि आता सर्वजण प्रियाला तिथून हाकलून देत असतात. तेव्हा प्रिया म्हणते जर तुम्ही असं केलात ना तर याद राखा. तेव्हा लगेच कल्पना पुढे येते आणि म्हणते काय करणार आहेस तू, तू आमची सून बनण्याच्या कधी लायकीचीच नव्हतीस आणि तू आमची सून कधी होऊच शकत नाहीस. आता सायली अर्जुन जवळ जाते, अर्जुन लगेच सायलीला मिठी मारतो. आता सर्वजण सायली अर्जुनच्या लग्नासाठी तयार झालेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.